चॅनलच्या PR टीमकडनं आम्हाला येतं की तुम्ही रील्स का करत नाही आहात, एक काहीतरी पॅकअपचा सेल्फी टाकला पाहिजे.
बरं.
सो हे मला वाटतं आत्ताच्या काळात सगळ्यात हे ॲडेड प्रेशर आहे. एखाद्या प्रोड्युसरनी किंवा एखाद्या कास्टिंग करणाऱ्या माणसानी, अरे शाश्वती पिंपळीकरना हिचे फक्त 11,000 फॉलोअर्स आहेत, हिला नको घ्यायला. आज शेड्युलर सांगतो की तुला 2 दिवस सुट्टी आहे, तू जा पुण्याला, आणि काहीतरी होतं, पुण्यात पोचते आणि परत शेड्युलरचा फोन यायचा की अरे रिशूट आहे शाश्वती, आना पडेगा. तेव्हा त्याला थोडंसं असं जरा झेपायचं नाही, अगदी खरं सांगायचं झालं तर. फिजिकली नाही आहे पॉसिबल. 12 तास 13 तासाचं शूटिंग करून त्याच्यानंतर 2 तासाचा प्रवास हा म्हणजे it is like abusing your body. जेव्हा काम नसायचं तेव्हा काहीच काम नसायचं आणि मग आलं की सगळं एकत्र येतं आणि मग असं होतं की ह्यातल्या कुठल्या याला हो म्हणावं.
बरं.
पळत्याच्या पाठीमागे लागू नये हे जे आपल्याकडे म्हणतात ना, त्या वृत्तीची मी आहे.
बरोबर. हं, हं. सर्वांना अगदी मनापासून नमस्कार. मी सागर आपलं अगदी सहर्ष स्वागत करतो. मी आत्ता आलेलो आहे पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेच्या सेटवरती. माझ्यासोबत आत्ता शाश्वती पिंपळीकर आहे आणि अर्थातच बऱ्याच अवधीनंतर मी तिच्याशी संवाद साधतोय. आणि येस, तुझं अगदी मनापासून स्वागत आहे. मालिकेला 200 भाग नुकतेच कंप्लीट झाले, त्यासाठी अगदी तुमच्या टीमचं अभिनंदन आहे. आणि कशी आहेस तू एकतर आता?
<laughs> Thank you सागर. खरंच आपण एक I think 1.5 एक वर्षांनी एकत्र इंटरव्ह्यू करतोय.
हो, हो, हो.
दिवाळीचा सेगमेंट आपला खूप छान झाला होता.
हो, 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 हो.
मी आता म्हणजे तेव्हा भेटलो होतो त्यापेक्षा आता खूप बेटर आहे. रिकव्हरिंग डे बाय डे ह्या प्रोसेसमध्ये आहे.
ओके.
आणि thank you. आम्ही आत्ता खूप खुश आहोत कारण आत्ता 4 दिवसापूर्वी आमच्या सिरियलचे 200 भाग पूर्ण झाले.
हो. हं. बरं, कसा हा सगळा प्रवास होता एकूणच? काय तुला गवसलंय आत्तापर्यंतच्या तुझ्या या सगळ्या प्रवासामध्ये? किती बदल झालेत? सगळे फिमेल ओरिएंटेशनकडे बऱ्याच गोष्टी झुकल्या असतील आता.
येस.
एव्हाना स्वतःच्या पर्सनॅलिटीमध्ये सुद्धा थोडासा जरा बदल घडला असेल, कारण का इतक्या सगळ्या अवधीमध्ये साकारताना सडनली काहीतरी एक वेगळी भूमिका आपल्याकडे येऊन.
<laughs> वेगळी भूमिका डेफिनेटली. नाही, एक तर सगळ्यात म्हणजे ना गंमत हीच आहे की 1-1.5 वर्षाची गॅप घेतल्यानंतर म्हणजे फक्त डेली सोपमधनंच नाही, मी पूर्णच काम काहीच करत नव्हते. मग एक वर्षाभराने मी थोडंसं एक भीत भीत का होईना संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई म्हणून आत्ताच रिसेंटली 2 महिन्यापूर्वी जी दिग्पाल लांजेकरची फिल्म आहे त्याच्यामध्ये मी एक छोटासा कॅमिओ केला, तोही घाबरत घाबरत, कारण मला कॉन्फिडन्स नव्हता की माझी तब्येत कितपत बरी आहे ह्याचा मला अंदाज येत नव्हता.
हो.
पण त्या फिल्मचं शूट केल्यानंतर मला थोडासा कॉन्फिडन्स एक बूस्ट झाला. आणि शूट मागच्या वर्षी झाली होती आणि रिलीज ह्या वर्षी झाली.
ती गेल्या वर्षी ॲक्चुअली शूट झालेली होती. ती झाली आणि रिलीज ती यावर्षी झाली.
तर त्याच्यामुळे त्या वर्षभराच्या कालावधीमध्ये म्हणजे 2024मध्ये मला हळूहळू हा कॉन्फिडन्स, म्हणजे अगेन लॅप्स झाले 2-3 वेळा, मला बरं नाहीसं पुन्हा झालं, ह्याही गोष्टी झाल्या.
बरं.
पण त्याच्यातून एक कॉन्फिडन्स आला की विथ टर्म्स अँड कंडिशन्स आपण काम डेफिनेटली करू शकतो. आणि अशातच एक वेगळ्या धाटणीची सिरियल मिळाली आणि त्याचा म्हणजे डेफिनेटली खूप आनंद आहे. कारण आता म्हणजे 200 भागांचा आमचा प्रवास सगळेच प्रेक्षकही बघतायत, तुम्हीही बघताय. तर नॉर्मल किचन ड्रामा तुला कुठल्याही मिनिटाला तू TV लावलास तरी कुठल्या ना कुठल्या तरी चॅनलवरती तुला दिसतो.
नाही सापडणार. हो, हो. तो इकडे नाही दिसत आहे.
जो इथे दिसत नाही असं नाही, काही काही ॲस्पेक्ट्समध्ये दिसतो सुद्धा, पण प्रामुख्याने एक 5 वेगवेगळ्या शहरांमधनं किंवा गावांमधनं मुली येतात, त्या मुंबईमध्ये सर्वाईव्ह करण्यासाठी त्यांचा स्ट्रगल असतो. तर ही अशी कन्सेप्ट वरती बेस्ड शोमध्ये काम करायला मिळणं हे I think माझं भाग्य आहे.
येस, आणि म्हणजे मुळातच वैशिष्ट्यच हेच आहे या म्हणजे मालिकेचं की तिकडे शेड्स जरा वेगळे वेगळे आहेत, बदलत गेलेत पूर्ण पहिल्यापासून.
हो, डे वनपासून, करेक्ट.
आणि ते आत्ता म्हणजे ते पूर्णपणे जे काही बदल झालेत आणि ते ज्या कॅरेक्टरमध्ये आलेला जो कॉन्फिडन्स आहे तो जरा वेगळा आम्हाला जाणवतोय. आणि how you relate your character with your real life, because recently only you experienced all this phases.
बरोबर, डेफिनेटली. नाही, एक तर खूप मोठं म्हणजे मला वैभव चिंचाळकर जे आमचे डिरेक्टर आहेत, वैभव सरांनी मला पहिला जेव्हा या शोसाठीचा आमचा फोन झाला होता तेव्हा विचारलं होतं की तू कितपत कुकिंग करतेस शाश्वती? तर आता तुला माहितीच आहे मला कुकिंगची खूप आवड असल्यामुळे मी म्हटलं मी सर I think बऱ्यापैकी म्हणजे व्हेज मी बऱ्यापैकी सगळंच करते, नॉनव्हेज मी स्वतः खात नाही, त्याच्यामुळे माझा कुकिंगशी काही संबंध येत नाही नॉनव्हेज कुकिंगशी. तर तेव्हा त्यांनी मला सांगताना म्हणजे असं सांगितलं की नाही, विचारण्यामागचं कारण हे आहे की आपलं जे कॅरेक्टर आहे प्रेरणा वालावलकर, ती एक खानावळ चालवते, म्हणजे ती बँकेत आहे नोकरीला, पतपेढीमध्ये ॲक्च्युली गोल्ड लोन कंपनीमध्ये, आणि त्याचबरोबरीने ती वीकेंड किचन एक चालवते. तर I think तो पहिला पॉईंट होता जिथे मी मनातून प्रेरणा, म्हणजे मी ही सिरियल घेणार आहे की नाही वगैरे हे तेव्हा ठरलेलं नव्हतं, पण तरीसुद्धा मनातून मी प्रेरणा झाले होते कुठेतरी, कारण कोविडच्या काळामध्ये मीही एक वीकेंड किचन रन करत होते स्वतः शाश्वती म्हणून.
हो, हो.
तर त्याच्यामुळे तो पहिला पॉईंट होता जिथे मी डिरेक्टली प्रेरणाशी कनेक्ट झाले. आणि बऱ्याचशा बाबतीत प्रेरणा आणि शाश्वती ह्या म्हणजे मिळत्या जुळत्या आहेत, कारण प्रेरणामध्ये एक मदरली इन्स्टिंक्ट आहे जे शाश्वतीकडे आहे. किंवा आणखीन एक गमतीची गोष्ट अशी आहे की प्रेरणानं लग्नाळू मुलगी दाखवली आहे पहिल्या दिवसापासून. आता अनफॉर्च्युनेट अनेक गोष्टींमुळे तिचं लग्न होत नाही ती गोष्ट आपण सोडून देऊया, पण म्हणजे एक लग्नाचं अट्रॅक्शन असलेली मुलगी किंवा एक असं की नाही मला लग्न करायचंय, मला संसार थाटायचा आहे, अशा विचारांची प्रेरणा जशी आहे तशीच शाश्वती कुठेतरी होती. आणि म्हणजे आता I am married, आता माझी 5वी ॲनिव्हर्सरी येईल बघता बघता.
हो, हो, हो.
सो I think खूपच साम्य आहे प्रेरणामध्ये आणि शाश्वतीमध्ये बऱ्याचशा पॉईंट्सला. ॲट the same time जे निगेटिव्ज आहेत की तिला जो ॲब्सल्यूट सपोर्ट नाही आहे घरच्यांकडून प्रेरणाला, त्या बाबतीत फक्त शाश्वतीचं आणि प्रेरणाचं म्हणजे सांगड नाही आपल्याला घालता येत. पण एक ह्युमन लेवलवरती आम्ही दोघी खूप सेम आहोत आणि त्यामुळे मला वाटतं की ते पात्र मी तितक्या काय म्हणू शकतो आपण पॉझिटिव्हली आणि निखळपणे ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते.
नक्कीच. पण मग आता मालिका इकडे ठाणे आणि या परिसरामध्ये सध्या चित्रित होते आणि तुझं मूळ सगळं पुण्यातच आहे. कसं मग हे सगळं आता मॅनेज करते? म्हणजे तिथपासून सगळा म्हणजे मुळात प्रवास होता की काय करायचं आणि काय नाही?
हो. <chuckles> नाही, अगदी ते म्हणजे ना आता आपण म्हणतो ना काय बाय हात का खेल, तसं झालंय माझ्यासाठी. कारण म्हणजे मी 10-12 एक वर्षांपूर्वी जेव्हा काम करायला सुरुवात केली तेव्हा मी खूप लहान होते.
हं.
पण इव्हेंच्युअली जसं माझं एक साधारण एक वर्ष दीड वर्षातच ठरलं की मला हेच करायचं आहे इथून पुढे, आणि त्यामुळे जेव्हा मी ते ठरवलं तेव्हाच मी ही पण गोष्ट ठरवली की माझं घर पुण्यात आहे आणि ते मला कधीच सोडायचं नाही आहे.
हं.
सो म्हणजे माझी कर्मभूमी मुंबई आहे डेफिनेटली, कारण अजूनही तेवढ्या प्रमाणात आता सांगली, सातारा किंवा कोल्हापूर, नाशिक इथे हल्ली गेल्या एक 2-3 वर्षात बऱ्यापैकी शूट्स व्हायला लागलेत.
हो, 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 हो.
पण तेवढ्या प्रमाणात पुण्यामध्ये अजूनही सिरियलचं तरी शूटिंग होत नाही. फिल्म्स होतात, वेबसिरीज होतात. पण त्याच्यामुळे मी तेव्हाच ठरवलं होतं की कामासाठी मी मुंबईत येईन, पण मी मुंबईत कधी सेटल होणार नाही. आणि आता माझा नवरा पण ओरिजिनली दापोलीचा असला तरी त्याचं काम सगळं पुण्यातच असतं आणि तोही पुण्यात असतो. त्यामुळे ते it is a well churned wheel असं म्हणू शकतो आपण, की ते माझं बाय डिफॉल्ट होतं. फक्त आत्ता तब्येतीचा थोडा सेटबॅक मधल्या काळात बसलेला असल्यामुळे आता माझं ट्रॅव्हलिंग वगैरे थोडं कमी झालं आहे. किंवा जसं आता फॉर एक्झाम्पल मी आत्ता आपला इंटरव्ह्यू झाला की मी पुण्याला जायला निघणार आहे, तर I take a driver now with me, मी स्वतः ड्राईव्ह नाही करत वगैरे.
बरं.
अशा छोट्याशा टर्म्स अँड कंडिशन्स बरोबर मस्त शूटिंग चालू आहे.
बरोबर. पण मग राहणं कुठे आहे म्हणजे आता सध्या?
मी जेव्हा म्हणजे असं एक मी पहिल्यांदा आधी सुरुवातीला मी माझ्या मावशी, सख्खी मावशी माझी पार्ल्यात असते, तिच्याकडे राहत होते. पण मग तिथून जेव्हा लक्षात यायला लागलं की खूप लांब लांब म्हणजे मढ लांब पडतं, चुकून घोडबंदरला शूट असेल तर ते लांब पडतं, सो जेव्हा मी थोडी मोठी झाली आणि घरच्यांनी पण असं परमिशन दिली की तू एकटी राहू शकतेस, तेव्हा मी गोरेगावला शिफ्ट झाले आणि ते माझं पहिलं स्वतःचं असं रेंटेड का होईना माझं माझं सेपरेट घर होतं, त्याच्यामुळे त्याच्याशी माझी खूप अटॅचमेंट होती. सो तिथे मी 3 वर्ष राहिले.
बरं.
पण आणि तेव्हा माझं असं होतं की कुठेही शूट असलं तरी आता हे घर मी सोडणार नाही. पण एक त्या 3 वर्षात मला लक्षात आलं की मी गोरेगावला राहते आणि मला जर रोज मड आयलंडला किंवा रोज मला घोडबंदरला शूट असेल तर ते म्हणजे फिजिकली नाही आहे पॉसिबल. 12 तास 13 तासाचं शूटिंग करून त्याच्यानंतर 2 तासाचा प्रवास हा म्हणजे it is like abusing your body, abusing your health.
खरं.
त्याच्यामुळे तेव्हाच मी आणखीन एक डिसिजन घेतला की आपलं शूटिंग जिथे असेल, तसंही माझं काही स्वतःचं घर नाही आहे मुंबईत, मी रेंटेड फ्लॅटमध्येच राहते, तर त्याच्यामुळे आपल्या शूटिंगच्या एक साधारण 8 ते 10 किलोमीटरच्या रेडियसमध्ये कुठेतरी रेंटवर घर घ्यायचं आणि तिथे राहायचं असं मी ठरवलं. त्याच्यामुळे आता सध्या मी मुलुंडमध्ये राहते.
वा. आणि या सगळ्यामध्ये म्हणजे जेव्हा नवऱ्यानी काय रिॲक्शन दिलेली होती, नवऱ्याला जेव्हा कळलेलं होतं तू साईन केलेली आहेस मालिका आणि असे असे सगळे प्रोमोज झळकायला झालेले होते, त्याच्यानंतर मालिका ज्यावेळेला इस्टॅब्लिश होत होती तुझे रोल्स थोडेसे त्याच्यासमोर येत गेले आणि मग कॅरेक्टरचे सगळे शेड्स येत गेले, आणि आत्ता जेव्हा तो तुला प्रत्यक्षात जेव्हा अपडाऊन करताना सुद्धा पाहतोय, काय बदल जाणवत आहेत त्याला?
<laughs> नाही, त्याच्या बाबतीत कसं झालं म्हणजे आमचं आता लग्न होऊन म्हटलं तसं आता लग्नानंतरची तशी माझी ही दुसरी मालिका आहे. सो मुरांबा पहिली मालिका होती लग्नानंतरची. तेव्हा तो जरा असा म्हणजे अरे त्याला हे पटायचं नाही की अरे आज शेड्युलर सांगतो की तुला 2 दिवस सुट्टी आहे, तू जा पुण्याला, आणि काहीतरी होतं, प्रॉब्लेम होतं, रिशूट होतं, मग मी पुण्यात पोचते आणि परत शेड्युलरचा फोन यायचा की अरे रिशूट आया है शाश्वती, आना पडेगा. आणि मग एक दिवस मी थांबून लगेचच मुंबईला येणं वगैरे हे ना, तेव्हा त्याला थोडंसं असं जरा झेपायचं नाही अगदी खरं सांगायचं झालं तर. पण आता तोही युज्ड टू झालाय, त्याच्यामुळे त्याला माहिती आहे आता की साधारण कशा पद्धतीने काम होतं किंवा काय आहे. पण डेफिनेटली त्याला पण I think Pinga Ga Pori Pinga ही कन्सेप्टच अशी आहे की जी प्रत्येकाच्याच मनात कुठेतरी एक जागा निर्माण करते आणि त्याच्यामुळे त्यालाही तो बघतो, फॉलो करतो. म्हणजे तो आता लग्नाच्या आधी आम्ही एकमेकांना ओळखत होतो तेव्हा पण तो <laughs> माझ्या सिरियल्स कधीच बघायचा नाही, पण पिंगा ही अशी सिरियल आहे जी तो बऱ्यापैकी फॉलो करतो आणि बऱ्यापैकी एपिसोड्स बघतो त्याचे.
खरंय. बरोबर. पण मग तो जेव्हा बघतोय की हिचं तिकडे ऑन स्क्रीन काही जमत नाहीये, <laughs> किती त्यावर त्याचे सगळे रिॲक्शन्स काय असतात, किंवा तिचा थोडा दुःखी चेहरा, आतून कुठेतरी ती कोलमडलेली वगैरे, हे सगळं बघून?
<laughs> हो, हे हे अवघड असतं रे आपल्याला, म्हणजे आपल्या असे माझे रडण्याचे वगैरे खूप सीन्स असतील तर ते तो आता आपल्याला OTT प्लॅटफॉर्म्समुळे किंवा स्मार्ट TVमुळे पुढे करण्याचा एक स्कोप आहे, फॉरवर्ड करण्याचा, तर तो डेफिनेटली रडारडीचे खूप सीन्स असतील जे माझे असतात बऱ्यापैकी शोमध्ये, तर ते तो फार बघत नाही.
हो. <laughs> हो.
आणि in terms of Prerna not able to being get काय मॅरिड, त्या बाबतीत तर काय आता म्हणजे काय बोलणार, ठीक आहे, बॅड लक प्रेरणा एवढंच आहे.
<laughs> येस. बट नक्कीच आम्हाला पर्सनली हे जाणवते शाश्वती, कारण का तू लहानपणापासून तू कामं खूप छान तू करत आलेली आहेस आणि तसे रोल तुझ्याकडे तसे येत गेलेले होते. बट कुठेतरी तुला जाणवतं का की थोडंसं आपल्यावरती कधी-कधी म्हणावे तसे रोल नाही करता येत आहे आपल्याला सर्टन सिच्युएशन्समध्ये. ही भूमिका असती आपल्याला ती जर आपल्याला करता आली असती, ही हातची आपली भूमिका सुटते, प्रोजेक्ट सुटतायत. हे असं किती वेळा झालंय आत्ता रिसेंट च्या ह्याच्यामध्ये?
नाही, रिसेंटली तर नक्की नाही झालेलं. म्हणजे आत्ताच्या पिंगा सुरू झाल्यानंतरच्या काळात तर असं नाही घडलेलं. पण ह्युमन नेचर आहे रे, जी गोष्ट आपल्याकडे नाही ती आपल्याला हवी असते.
हं. खरंय.
सो म्हणजे खूप ना सतत असं वाटतं की जर पळत्याच्या पाठीमागे लागू नये हे जे आपल्याकडे म्हणतात ना, त्या वृत्तीची मी आहे.
बरोबर. हं, हं.
सो मी आनंद ह्याच्यात मानणारी. आणि एक काळ असा होता जो माझ्या उमेदीचा काळ होता, तसा आता I am settled in this industry, पण माझ्या उमेदीचा काळ होता तेव्हा मी केलेलं आहे. एका वेळेस सिरियल पण करत होते, एका वेळेस त्याच वेळेस फिल्म पण करत होते, त्याच वेळेस नाटक पण करत होते, हे मी केलंय.
हं.
पण त्याच्यामुळे इव्हेंच्युअली मला ही गोष्ट लक्षात आली की शेवटी सरसलामत तो पगडी 50.
बरोबर.
सो आता मी हे प्रायोरिटाईज करू शकते की आत्ता मी घेतली आहे ना पिंगा गं पोरी पिंगा, मग जरी एखादं चांगलं प्रोजेक्ट आलं तर मी त्यांना म्हणू शकते की मी इंटरेस्टेड आहे, पण आत्ता मी या काळासाठी नाही आहे अवेलेबल. तुम्ही पुढे ढकलू शकणार असाल तर I would definitely like to be a part of it. पण जर त्यांना ते जमत नसेल तर मग ते माझ्या नशिबात नाही आहे असं म्हणून मी आता सोडून देऊ शकते.
हं.
पूर्वी या गोष्टींचा त्रास व्हायचा डेफिनेटली, की असं व्हायचं की जेव्हा काम नसायचं तेव्हा काहीच काम नसायचं आणि मग आलं की सगळं एकत्र येतं आणि मग असं होतं की ह्यातल्या कुठल्या याला हो म्हणावं.
बरोबर. बरोबर.
सो ह्या डायलेमामधनं गेली आहे मी डेफिनेटली.
<clears throat>
पण आता over the period I think I have matured enough to accept it की एक प्रोजेक्ट आपण घेतलंय, I have to see it through.
Yes. हेच जे काही चॅलेंजेस असतात ॲक्टर्सच्या समोरचे, हे सगळे तू अनुभवलेत. तुला काय-काय आणखीन जाणवतात, की आता म्हणजे सध्या म्हणजे ऑफकोर्स इतके वर्ष इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे तुला तर थोडा अंदाज आला असेल, ह्या-ह्या गोष्टी फेस करायला लागू शकतात. ते काय-काय आहेत आणि इथून पुढे सुद्धा ते काय-काय असणार आहेत. थोडंसं जरा टेक्नॉलॉजी सुद्धा जरा बदलतीये.
हो.
AI technology येत जाते.
<chuckles>
माहिती नाही कोण कसं कुठे रिप्लेस होईल किंवा कुठे काय काय गोष्टी, so back of the mind ॲक्टरच्या या सगळ्या गोष्टी काय असतात? तू अभ्यास सगळ्या गोष्टीचा जरा सुरू ठेवत असतेस तर काय सांगशील?
नाही, मला AI पासून, AIमुळे अजून तरी ॲक्टर्सला धोका आहे असं अजून तरी वाटत नाही आहे. म्हणजे इव्हेंच्युअली होणारच आहे ते, it is inevitable I feel, पण त्याला अजून थोडा वेळ आहे. मला आत्ता धोका नाही म्हणता येणार, पण आत्ताचं बदललेलं चित्र जे दिसतं डोळ्यासमोर ते असं आहे की इन्फ्लुएन्सर्स हा एक खूप मोठ्या प्रमाणात एक अशी फळी तयार झाली आहे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्समुळे, जी तसं नव्हतं ना.
निर्माण झालं.
म्हणजे मी जेव्हा 12 वर्षांपूर्वी काम करायला सुरुवात केली तेव्हा मला कुठेतरी एक फोटोशूट करावं लागायचं, त्याच्या हार्ड कॉपीज मला 10 कोऑर्डिनेटर्सकडे द्यायला लागायच्या पर्सनली, आणि मग ते कोऑर्डिनेटर्स कुठल्या तरी कास्टिंग कुठे चालू असेल आणि त्यांना असं वाटलं की हां साधारण माझ्या वयाची मुलगी हवी आहे, तर तिथे माझा फोटो जायचा, त्याच्यातून मी शॉर्टलिस्ट झाले तर मला ऑडिशनसाठी बोलवलं जायचं.
खरंय. खरंय, खरंय.
सो ऑडिशनच्या आधीची ही एक भली मोठी प्रोसेस होती.
खरंय.
तर ती कुठेतरी आत्ता गेल्या एक मला वाटतं 4 वर्षामध्ये, 4-5 वर्षामध्ये पोस्ट कोविड I feel ती प्रोसेस जरा चेंज झाली आहे. कारण आता प्रत्येकाच्या हातामध्ये इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, ज्याच्यावर एक जगाच्या पाठीवरची सगळी लोकं तुम्हाला ॲक्सेसेबल आहेत.
हो.
सो पटकन म्हणजे आज मला जर विचारलं सागर मालाडकर कोण आहे, तर instead of asking a person who knows Sagar, मी पटकन इन्स्टावर चेक करते. सो हा मला वाटतं सगळ्यात मोठा बदल आहे. तो चांगला का वाईट हा खूप मोठ्या डिबेटचा मुद्दा होऊन बसेल. सो त्याच्याबद्दल I would not like to comment right now. तो एक वेगळा सेगमेंट आपण करू शकतो, इतकं त्याच्यात आहे.
<laughs>
पण I think आत्ताचं ॲक्टर्ससाठीचं जे हार्ड कोर ॲक्टर्स आहेत, जे काहीतरी ॲक्टिंगशी रिलेटेड शिक्षण घेऊन आलेत किंवा माझ्यासारखेच लोक आहेत ज्यांनी शिक्षण नाही काही घेतलेलं, पण
पण ते they are a born actor.
Born actor नाही म्हणू शकत, एक आम्ही या इंडस्ट्रीत आलो आणि इंडस्ट्रीचा भाग होऊन शिकत राहिलो, अशी एक खूप मोठी फळी आहे.
हां, आणि ते अशा वयात सुरू केली आहे की जिकडे स्पून फिडिंग होतं पण
हां हां होतं, झालं, आम्हाला चांगले प्रोजेक्ट्स मिळाले किंवा आम्ही चांगल्या वाईट अनुभवांमधनं शिकलोय.
लोकांच्याही आणि लोकांना आवडले हे मुळात.
तर हां, तर या पिढीसाठी इन्फ्लुएन्सर्सशी कसं टॅकल करायचं, जर छान असतील तर प्रश्नच नाही, पण जर ते तेवढे अप टू the mark नसतील तर ते कसं टॅकल करायचं, आणि हा एक मला वाटतं सगळ्यात मोठा चॅलेंज वाटतो. आणि दुसरा तेच आहे की इतकं त्याचा म्हणजे आपल्या आयुष्यातला इतका मोठा पार्ट झालाय सोशल मीडिया हा, की आम्हाला सीन शूट करताना म्हणजे पिंगा गं पोरी पिंगाच्या बाबतीत खूप हे होतं की आम्ही पाचही जणी बऱ्यापैकी सगळ्या सीन्समध्ये असतो, तर चॅनलच्या PR टीमकडनं आम्हाला येतं की तुम्ही रील्स का करत नाही आहात.
आमचं कारण असतं की मग आम्ही रील्स करू का शूटिंग करू? पण तेही एक ॲडेड प्रेशर्स आता आर्टिस्टवर यायला लागले की तुमचं सोशल मीडियावरती असलं पाहिजे अपिअरन्सेस, तुम्ही पोस्ट केलं पाहिजे, तुम्ही एक काहीतरी ट्रॅव्हलचा व्हिडिओ टाकला पाहिजे, एक काहीतरी पॅकअपचा सेल्फी टाकला पाहिजे.
बरं.
सो हे मला वाटतं आत्ताच्या काळात सगळ्यात हे ॲडेड प्रेशर आहे असं वाटतं.
बरं. पण मग ॲक्टर कसे रिॲक्ट होतात या सगळ्याला? ते नक्कीच म्हणजे तो एक डिसिजन असेल ना, हो की नाही म्हणणं?
हां, म्हणजे अगेन की nobody can force you to do it.
हं.
If you like, you like it. म्हणजे आता आपल्या इंडस्ट्रीमध्ये खूप लोक आहेत ज्यांना ते गिमिक जमलंय, जे रेग्युलरली रील्स करतात, जे रेग्युलरली डिजिटल कंटेंट क्रिएट करतात.
बरं.
सो एखाद्याला ते गिमिक जमतं, पण एखाद्याला नाही जमत. किंवा आता मी पर्सनली ॲज you know की I am a private person, so मला नाही आवडत मी ट्रॅव्हलिंग करत असताना व्हिडिओ काढून टाकायला, किंवा मला नाही आवडत लोकांना सांगायला की माझा आत्ता पॅकअप झालं आहे किंवा मी आत्ता सेटवर आली आहे. सो मला नाही आवडत. सो मे बी मग, पण मग अगेन की if I am rigid enough to say की नो, मी असे रील्स नाही करणार किंवा मी असं कंटेंट माझ्या सोशल मीडियावर नाही टाकणार, असं जर मी म्हणत असेन तर मग एखाद्या प्रोड्युसरनी किंवा एखाद्या कास्टिंग करणाऱ्या माणसानी, अरे शाश्वती पिंपळीकरना हिचे फक्त 11,000 फॉलोअर्स आहेत, हिला नको घ्यायला, मग त्याच्यापेक्षा कितीतरी 135K असलेल्या कुठल्या तरी ॲक्टरला आपण हा कॅरेक्टर देऊ, असं जर एखादी व्यक्ती म्हटली तर मग शाश्वती पिंपळीकरनी त्याचं वाईट वाटून घेऊ नये असं मला वाटतं.
बरं. हं.
आणि I have accepted it की माझ्या इंस्टाग्राम प्रोफाईलवरती, माझ्या फेसबुक प्रोफाईलवरती तुम्हाला पिंगाच्या, आत्ता मी पिंगा करते म्हणून पिंगाच्या ॲड्स आणि पिंगाशी रिलेटेड काहीतरी ॲक्टिव्हिटीज आम्ही ज्या करतो त्या व्यतिरिक्त तुम्हाला एकही कंटेंट बघायला मिळणार नाही.
हं.
It is my decision as a human which I have taken, आणि त्याचे रिपरकशन जे काही असतील ते भोगायची माझी तयारी.
नाही, बट पिंगा छानच म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवली आहेस, पण तो एक ॲडेड ॲडव्हान्टेज आहे.
येस.
त्यानिमित्ताने तू कनेक्टेड होतेस. अगदीच मला म्हणजे मुलाखतीच्या म्हणजे शेवटाकडे येत असताना मला विचारायला आवडेल की इथून पुढे तुला आता माहिती आहे की आपण बऱ्याचशा बोलीभाषा इकडे आत्मसात केल्या आहेत. I can fit into this character. इथून पुढे भविष्यामध्ये जर कुठल्या अशा बोलीभाषांमध्ये तुला जर का कॅरेक्टर निवडण्याची जर का संधी मिळाली मराठीमध्ये, तर ती कुठली असेल किंवा इतर कुठल्याही भारतीय भाषांमध्ये, what you want to try now next?
नाही, म्हणजे मालवणींनी मला आपलंसं करून घेतलंय असं मला म्हणायला आवडेल, कारण मला खूप टेन्शन होतं. पण समहाऊ, आणि अगेन मी खूप चुकते हे मला माहिती आहे, पण त्यातल्या त्यात एक सुवर्णमध्य काढण्याचा मालवणीच्या बाबतीत प्रयत्न केलेला आहे. पण सागर, आपल्या महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात भाषा बदलत जाते, आपली मराठी वळेल वळवाल तशी वळते, असं असल्यामुळे मला कुठलाही लहेजा तुम्ही दिलात ना तरी तो पकडण्याचा मी माझ्याकडून 200% प्रयत्न करीन.
खरं आहे.
आणि पिंगाच्या निमित्ताने एक खूप छान गोष्ट अशी झाली आहे की मी पुण्याची असल्यामुळे ना मला आत्तापर्यंत बऱ्यापैकी शुद्ध भाषा असलेली पात्र करायला मिळाली होती. पण आता माझं हे कॅरेक्टर बघितल्यानंतर लोकांना कळेल की ही करू शकते, तर त्याच्यामुळे I think काही आणखीन दारं ओपन होतील.
येस. आणि काय आता गोल्स काय आहेत तुझ्या आयुष्यातले? काय नवीन काय आहे? काय सुरू आहे? तुझं जे किचन तू मध्यंतरी इस्टॅब्लिश केलं होतं, थोडंसं त्याला आता कुठेतरी ब्रेक लागलेला आहे.
<laughs> हो.
जेवण बनवणं वगैरे हे सुद्धा तू खरं तर मिस करत असशील, कारण का या बिझी शेड्यूलमुळे.
हां, म्हणजे आत्ताचं जेवण बनवणं हे फक्त दिवसभराचा डबा करण्या इतपतच मर्यादित आहे किंवा एखाद दोन दिवस सुट्टी असली तरी सुद्धा आमच्या सेटवरती सगळे रसिक आहेत, त्याच्यामुळे मला एखाद दिवशी सुट्टी असली की ते विचारतात तू परवा येताना काय घेऊन येणार आहेस.
इतकंच आहे. हो, आणि सगळ्यांना म्हणजे
सो त्याच्यामुळे माझं कुकिंग चालू आहे, वीकेंड किचन जरी बंद झालेलं असलं तरी.
हो.
आणि गोल्स ॲज सच म्हणशील तर येस, मी आता अगदी फ्रँकली सांगायचं झालं तर अशी प्रॉपर फुल फ्लेश्ड फिल्म बऱ्याच वर्षात केली नाही आहे, तर त्याच्यामुळे मला ह्या प्रोजेक्ट नंतर एखादी सुंदर फिल्म करायला आवडेल किंवा मला थोडंसं पुन्हा एकदा थिएटरकडे पण जायला आवडेल.
वा.
सिरियल तर आहेच आहे, मी सिरियल करणं कधीच सोडू शकत नाही, कारण माझ्या खूप मनाच्या जवळचा प्लॅटफॉर्म आहे तो.
खरं.
मला असं वाटतं की खूप
And serial keeps you connected with the audience.
Audience, हां, आणि म्हणजे ना एक सिरियलचे कलाकार सगळ्याच लोकांना खूप आपलेसे वाटतात ना, तर ते कुठेतरी आहे, ते मला आवडतं.
हो, हो.
आणि मुख्य ना मी रोज कामाला जायला आवडणारी मुलगी आहे, सो ते सिरियल तुम्हाला देते की रोज शूटिंगला जायचं, <laughs> जे तुम्हाला बाकीच्या फॉर्मॅट्समध्ये तेवढ्या प्रमाणात मिळत नाही.
हो.
पण डेफिनेटली म्हटलं तसं एक बऱ्यापैकी कन्सिडरेबल गॅप झालेली आहे मला फिल्म्स करून, तर त्याच्यामुळे आता मला एखादी सुंदर फिल्म करायला आवडेल. जर कुठल्या दिग्दर्शकाने हे बघितलं आणि मला <laughs> विचारलं तर मला आणखीन आवडेल. आणि पुन्हा एकदा देहभान नंतर आता नाटकही करायची इच्छा आहे आणि तब्येत उत्तम ठेवण्याचा प्रयत्न चालू ठेवायचा आहे.
येस. आणि मी तुझ्या या सगळ्याच तुझ्या कार्यासाठी मी तुला सदिच्छा व्यक्त करतो.
Thank you.
छान सुदृढ आरोग्य तुला मिळू दे आणि अशीच छान छान भूमिकांच्या माध्यमातून तू भेटत राहा. वेळात वेळ काढून तू सहभागी झालीस या सगळ्या संवादामध्ये, यासाठी मी तुझे अगदी मनापासून आभार मानतो. आणि पिंगाचा हा जो टप्पा आहे 200 भागांचा, हा खरंच खूप मोठा आहे आणि असेच वेगवेगळे शेड्स परत आम्हाला भेटत राहो, पाहायला मिळत राहो अशी मी या निमित्ताने मनोकामना करतो. आणि thank you so much परत एकदा.
Thank you so much. आणि तुम्ही आजपर्यंत आम्हाला पिंगा ग पोरी पिंगाच्या टीमला खूप प्रेम दिलेलंच आहे, पण याही पुढे असंच प्रेम देत राहा आणि संध्याकाळी 7:30 वाजता कलर्स मराठीवर पाहत राहा पिंगा ग पोरी पिंगा.